कार्याध्यक्ष अतुल शेठ बांगर,
या आमचे सन्मान्य नंदराज शेठ मुंगाजी यांच्याकडनं देखील बघा सुदाम शेठ पवल यांना शुभेच्छा आल्या होत्या. ऑनलाईन बघतायत विद्यमान बैलगाडी संघटना उपाध्यक्ष मुंबई सन्माननीय नंदराज शेठ मुंगाजी यांच्याकडनं खास करून शुभेच्छा सुदाम दादा पवल यांना.
लक्ष विजयला दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
चला तिकडे निघालेली टोंडरेवाल्यांची गाडी निघालेली आहे सेवन एट सेवन एट मो पनवेल. आणि खुश खबर बघा मैदानात सुंदर शरद आमच्याकडे तेविसावा होता बिंजोरला. विक्रम शेठ काठे यांच्या वाढदिवसानिमित्तानं जबाबदे प्रसन्न मार्शल पाचशे ग्रुप नितलास फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बादल्या अर्धा गोंडा होते ती यांना आजच्या मैदानात जोदा दिली आहे. जय खिरोबा जय खिरोबा प्रसन्न zero seven zero seven group Chikhale मोप पनवेल. जाऊ दे गाडी पायथ्यावर जाऊ दे लगेच.
सुभाष शिंदे इकडे जरा. तू या, तू या सुभाष.